सोलापूर महापालिकेच्या प्रशासकीय इमारतीत गुरुवारी रात्री उशिरा धक्कादायक प्रकार घडला. माजी नगरसेवकांचा मुलगा आणि आमदार vijaykumar deshmukh यांच्या समर्थकांमध्ये थेट अधिकाऱ्यांसमोरच जोरदार वाद झाला आणि त्यानंतर वातावरण तापलं. वाद इतका वाढला की मारामारी झाली आणि एका कार्यकर्त्याच्या डोक्यात खुर्ची मारल्याची माहिती मिळत आहे. ही घटना ड्रेनेज विभागात घडली. आमदार देशमुख यांचे समर्थक किरण पवार आणि देशमुखांचेच काम पाहणारे महेश केसकर यांच्यात वाद झाला. चर्चा कामांवरून सुरू होती, पण हळूहळू वाद हातघाईवर आला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार पवार यांनी केसकर यांच्या डोक्यात खुर्ची मारल्याचं सांगितलं जात आहे. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील निराळे वस्ती, अवंतीनगर, मराठा वस्ती या भागांमध्ये ड्रेनेज लाईनची अवस्था अत्यंत खराब आहे. त्यामुळे घराघरात सांडपाणी शिरत असून नागरिक त्रस्त आहेत. या भागासाठी जिल्हा नगरोत्थान योजना आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजनेअंतर्गत सुमारे 30 कोटी रुपयांची कामे मंजूर झाली आहेत. मात्र या कामांची वर्क ऑर्डर अद्याप देण्यात आलेली नाही. या प्रक्रियेत काही अधिकारी व मक्तेदार व्यवस्थापनात अडकले असल्याने कामे रखडली असून याच मुद्द्यावरून वादाला तोंड फुटण्याची माहिती मिळत आहे.